पहिल्यांदा मी 5 टनापर्यंत माल घेतला. आता जवळजवळ 4-5 महिने झाले मी 30 टनापर्यंत माल माझा खपतोय. नमस्कार, सचिन रघुनाथ जाधव, chairman, mother dairy Agalgaon. Kanhaiya diamond कंपनीचा माल दुसऱ्या डिस्ट्रीब्युटरकडून घेत होतो. एक 3-4 महिने मी त्या डिस्ट्रीब्युटरकडून माल घेतल्यानंतर रिझल्ट आमचा चांगला आला. मी 5 टनापर्यंत माल पहिल्यांदा घेतला होता. त्यानंतर लोकांनी परत अनेक मागणी जास्त वाढल्यामुळं कन्हैय्या कंपनीचं डायमंड, गोल्ड, जननी, बुस्ट अशा प्रकारचा माल घेऊन मी आजूबाजूला बार्शी तालुक्यासाठी डिस्ट्रीब्युटरसाठी परत कंपनीच्या श्री साळुंके साहेबांना फोन केला. साळुंके साहेबांनी परत गव्हाणे साहेबाला पाठवलं. गव्हाणे साहेबाकडून मी चर्चा केल्यानंतर त्यांना सांगितलं की मी असं असं या दुसऱ्या डिस्ट्रीब्युटरकडून माल घेत होतो, पण मला आता स्वतःसाठी व डिस्ट्रीब्युटर पाहिजे बार्शी तालुक्यासाठी, म्हणून मी त्यांच्याकडून डिस्ट्रीब्युटर्स घेतली. त्यानंतर पहिल्यांदा मी 5 टनापर्यंत माल घेतला. आता जवळजवळ 4-5 महिने झाले मी 30 टनापर्यंत माल माझा खपतोय. लोकांची मागणी वरचेवर वाढत आहे. तर मी पहिल्यांदा आता बुस्टबद्दल लोकांना सांगितलं होतं की वासरासाठी बाबा आपल्याकडे एक नंबर पशुखाद्य आहे ते. वासराची गाय तयार व्हायला एक 8-10 महिन्यातच गाय तयार व्हायला काहीच वेळ लागत नाही त्या बुस्टपासून. त्यानंतर गोल्डचा रिझल्ट सांगितला तर आम्ही अगोदर दुसऱ्या कंपनीचा वापरत होतो, त्यापेक्षा गोल्डचा रिझल्ट एक नंबर आला लोकांचा. लोकांनी गोल्डची मागणी जास्तीत जास्त केली. डायमंडचे आता तर भरपूर मागणी होत आहे आमच्या उत्पादकाकडून. लोकांच्या प्रतिक्रिया चांगल्या आहेत. फॅट, SNF आणि दूध या तिन्ही गोष्टी म्हणजे वाढ झालेली आहे सगळ्या गोष्टीमध्ये. इतर दूध उत्पादकांना सांगा की बाबा तुम्ही दुसऱ्या कुठल्याही कंपनीच्या पशुखाद्याच्या नादाला न लागता कन्हैय्या कंपनीचे डायमंड, गोल्ड, बुस्ट आहे. गर्भधारणा म्हणजे ज्या गर्भधारणा अवस्थेतील गाय आहे त्यांच्यासाठी जननी आहे, ही पशुखाद्य वापरून आपला फायदा करून घ्यावा.